एकदम कमी साहित्यात बनलेली गावाकडच्या पद्धतीनं कांद्याची पात बघा. नमस्कार मंडळी, आज करायची कांद्याची पात. हे बघा, आबाईच्या हातची कांद्याची पात आहे आज. बघा, इळीवर अशी कांद्याची पात चिरणं चालू आहे. हे बघा, कांद्याची पात करायला मुगाची डाळ घेतली एवढी. हे बघा, शेंगदाण्याचं कुटे. बघा, तीन साडेतीन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलंय. आणि बघा, एवढी कांद्याची पात आहे. तेल टाकलं या बघण्यामध्ये. हे बघा, ही कांद्याची पात चिरलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं थोडं. पाणी टाकलंय कांद्याच्या पातीमध्ये. बघा, मोहऱ्या टाकल्या आता. मोहऱ्या चांगल्या तडतड होऊ द्यायच्या. बघा जिरे, या बघा मोहऱ्या चांगल्या अशा तडतड करायला लागल्या. हे बघा, एक खलबत्त्यात कुटल्याला लसण टाकून द्यायचा लगेच. कांद्याची पात टाकून द्यायची लगेच मध्ये. बघा, बघनोबर पात झाली या, पण हे बारीक होणार आहे पात, म्हणजे आकसणार आहे. बघा तुम्ही किती होती ते आता. आता बघा, एक फुल बघणं भरलं या. आता ही पात शिजून आहे का लय उलचिक होणार आहे. कांद्याची पात आज हा लय भारी लागते खायला कांद्याची पात.
हे बघा, ही मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून द्यायचं मध्ये पातीमध्ये. काही घरगुती लाल तिखट आहे, एक चमचा टाकला, एक सव्वा चमचा जवळपास. बघा मीठ, मीठ बी टाकायचं आपल्या अंदाजाने मीठ टाकायचं. कसं आहे, कुणाला खरट आवडतंय, कुणाला आळणी आवडतंय, त्या पद्धतीने मीठ टाकायचं आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता बघा पात कशी कमी होईल. बघा आपण पाणी काहीच नाही टाकलं, बघा पातीला पाणी बी कसं सुटलंय. आता ही शिजू द्यायची आहे चांगली पात. आपण मुगाची डाळ बी टाकली ना, ती बी शिजू द्यायचं आहे. बघा झाकून ठेवायची कांद्याची पात ही आता शिजू द्यायचं. हे बघा पात मस्त उगा शिजायला लागली आहे आणि डाळ बी शिजायला लागली मस्त. बघा बघा पाणी किती सुटलंय पातीला. बघा आपण काहीच पाणी टाकलं नाही. एकदम भारी रेसिपी ही पातीची, गावाकडच्या पद्धतीने ही पातीची रेसिपी अशी. बघा झाकून ठेवायची आता, चांगली शिजू द्यायची पात आणि डाळ. बघू, हे बघा मस्तपैकी उगा कांद्याची पात आहे. शिजली का गाबे? शिजली ना? हे बघा एकदम साधी सोपी रेसिपी कांद्याची पात, मुगाची डाळ बी टाकलेली मध्ये, एकदम भारी लागते. अंगाच्या पाण्यातलीच, त्याला आपण काहीच पाणी टाकलं नाही. बघा इतकं पाणी सुटलं या. हे बघा एकदम कमी साहित्यात बनलेली गावाकडच्या पद्धतीनं कांद्याची पात. बघा एकदम भारी झाली आहे कांद्याची पात. तर मंडळी या कांद्याची पात खायला एकदम भारी रेसिपी.